Ashadhi वारी, महाराष्ट्राच्या हृदयात घर करून बसलेला भक्तीचा महोत्सव. पंढरीच्या विठोबाच्या दर्शनासाठी शेकडो मैल चालणारे वारकरी, अंगावर ओले वस्त्र, पावलोपावली हरिपाठ आणि नजरेत केवळ एकच ओढ, विठुरायाची. पण गेल्या काही वर्षांपासून या पवित्र वारीचं काहीसं इंस्टाग्रामकरण झाल्याचं चित्र समोर येतंय. कुणी हातात रिंगलाईट घेऊन फोटोशूट करतंय, कुणी भक्तीपेक्षा जास्त हॅशटॅगवर भर देतोय आणि या सर्व प्रकारांवर संताप व्यक्त केलाय ज्येष्ठ अभिनेत्री शुभांगी गोखले यांनी, ज्या कायम संयमित आणि विचारपूर्वक मतं मांडतात. यावेळी मात्र त्यांनी थेट शब्दात वारीतील शो ऑफ संस्कृतीवर हल्ला चढवलाय. त्यांच्या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलंय, वारी शांतपणे शिस्तबद्ध चाललेली असताना तिथे मोठाल्या गाड्या नेऊन खिचडी वाटायची, मेकअप करून अन्नदान करताना फोटो सेशन चालायचं. भक्तीचा हा तमाशा नको. इतकंच नाही तर काजवा महोत्सवाचाही उल्लेख करत त्यांनी निसर्गाशी चाललेल्या दुर्दैवी वागणुकीवर चिंता व्यक्त केली. नर काजवे मादीला आकर्षित करत असतात, पण आपल्या बुटांनी जमीन तुडवत टॉर्चेसच्या उजेडात बडबड करत आपल्याच लयीत रमलेलो असतो. निसर्गाचा खूनच करतो आपण. या पोस्टनं सोशल मीडियावर प्रचंड खळबळ माजवलीय. अनेकांनी शुभांगी गोखले यांचं समर्थन करत वारी ही सेल्फी काढण्याची जागा नाही, ती आत्मशुद्धीची प्रक्रिया आहे अशा कमेंट केल्यात. तर काहींनी टीका देखील केली आहे. सिनेमांचं प्रमोशन, सेलिब्रिटींचं मिरवणं, केवळ प्रसिद्धीसाठी वारीत सहभाग या सर्व गोष्टींमुळे वारीच्या भक्तिभावावर गालबोट लागतंय असं शुभांगींचं ठाम मत आहे. शेवटी एकच प्रश्न उरतो, विठोबा साक्षी आहे, आपण भक्तीत आहोत की फक्त चर्चेत यायच्या नादात? पांडुरंगाच्या पंढरीत श्रद्धा अबाधित राहो आणि सेल्फीचा सुळसुळाट थांबो, हाच वारकऱ्यांच्या नजरेतला खरा संदेश. Bureau report, Maharashtra news 24.